तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या श्री संत बाळूमामा मंदिर येथील दर्शन झाले आहेत आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. तर मित्रांनो खूप सुंदर असा सूर्योदय झालेला आहे आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असा. तर मित्रांनो आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य.
मारायचा भाऊ.
तुम्ही सांगा आनंद शिंदे म्हणून, आनंद शिंदे नाही आदर्श शिंदेचे लोक. आपण सकाळी सकाळी आहोत आदमापूरमध्ये आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असा सूर्योदय. मित्रांनो आपण पाहू शकता एकदम कोल्हापुरी टाईप ग्रामीण भागातील घर आणि आपण पाहू शकता खूप सुंदर अशी शेती. तर चला मित्रांनो पुढे जाऊ आणि इकडे पाहू शकतात खूप सुंदर अशा नारळाच्या झाडा, जसे आपल्याला अनुभव कोकणातील अनुभव कोकणात आल्यासारखा अनुभव वाटत आहे आणि पाहू शकता खूप सुंदर अशी. तर मित्रांनो खूप सुंदर असा सूर्योदय झालेला आहे आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असा निसर्ग आणि खूप सुंदर व्ह्यू. तर मित्रांनो आपण आलो आहोत आदमापूरमध्ये आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असा व्ह्यू. तर पुन्हा सुप्रभात मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो आपण सकाळी सकाळी आहोत आदमापूरमध्ये आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असा सूर्योदय. तर मित्रांनो आपण एका ठिकाणी आपण थांबलो होतो व आंघोळीची सुविधा व इतर सर्व सुविधा होती. तर मित्रांनो आता आपण दर्शनासाठी जाऊ आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असा सूर्योदय. तर चला मित्रांनो आपण पाहू शकता खूप सुंदर अशी शेती आणि लाल लाल ऊस व इतर खूप सुंदर असा परिसर आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असा सूर्योदय झालेला आहे. तर चला मित्रांनो आपण आता दर्शनासाठी जाऊ. तर मित्रांनो आपण सध्या आहोत कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर येथे आणि आपण बाळूमामाच्या श्री बाळूमामाच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. तर चला मित्रांनो आपण पुढे जाऊ. तर मित्रांनो आपण पाहू शकतात समोर खूप सुंदर अशी शेती. तर मित्रांनो हे आहे कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूर गाव. तर मित्रांनो आदमापूर गावातील खूप सुंदर असे दृश्य. तर मित्रांनो कोल्हापूर हे ऊसासाठी खूप प्रसिद्ध जिल्हा आहे व या जिल्ह्यात गुळ कारखाने खूप प्रमाणात आहेत आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य आणि सकाळी सकाळी खूप सुंदर अशी शेती.
तर मित्रांनो, आपण आपल्या प्रवासाला शनिवारी सायंकाळी साकूर येथून आपण सुरुवात केली होती आणि आपण रात्रीचे 8:30-9च्या दरम्यान आपण शिरोळ सातारा हायवेवरील पंपावरती थांबलो होतो आणि आपण पाहू शकता सायंकाळचे दृश्य. आणि मित्रांनो, आपण प्रवास कंटिन्यू करत शिरोळ, सुपे, लोणंद आणि साताऱ्यामार्गे आपण कोल्हापूरला आलो होतो. पुढे आपण साताऱ्यात जाऊन विश्रांती घेतली व चहा पिला. तर मित्रांनो, चहा पिऊन आपण मुंबई पुणे बँगलोर हायवेने आपण पुढे गेलो व कोल्हापूरच्या जवळ जाऊन थोडा ब्रेक घेतला आणि एका पंपावर 2-3 तास जाऊन झोपलो. Kolhapur हे एक जिल्ह्याचे ठिकाण असून यामध्ये असणारा गडकिल्ले, पन्हाळा, ज्योतिबा, आदमापूर, फोंडाघाट, आंबाघाट असे खूप सुंदर पर्यटन स्थळ आहे. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत श्री क्षेत्र संत बाळू मामा मंदिर आदमापूर येथे. तर मित्रांनो, आमचे सर्वांचे आता आवरले आहे आणि आता आपण सर्व आवरून मंदिराकडे जाऊ व दर्शन घेऊ. तर चला मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. आणि मित्रांनो, एक थंबनेलसाठी म्हणले एक खूप चांगला फोटो घेऊ आणि पोज देऊ. तर चला मित्रांनो, आता सर्वांचे आवरले आहे आणि पुढे जाऊन आपण आता मंदिरात जाऊन दर्शन घेऊ.
अरे नदी सांग जवळ आहे, नदी पासून तिकडे मोकर लांब माणूस नाही गेलो तिकडं, आता तिकडे मोकर लांब.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता दर्शनासाठी चाललो आहोत आणि आपण पाहू शकतात आदमापूर गाव आणि आम्ही चाललो आहोत. तर आपण पाहू शकतात मस्तपैकी आदमापूर गावचे दृश्य. तर चला मित्रांनो, आपण आता बाळूमामाच्या मंदिरापाशी पोहोचू. आदमापूरमध्ये खूप नाश्त्याची, हॉटेलची व इतर सुविधा आहे आणि टुरिझम बस सुविधासुद्धा आहे आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर असे दृश्य. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात समोर आहे उड्डाणपूल आणि उड्डाणपुलाच्या खालून आपल्याला जायचे आहे. तर मित्रांनो, आपण आता दर्शनासाठी चाललो आहोत आणि आम्ही दोघं चाललो आहोत आणि बाकीचे आमची टीम पुढे गेली आहे. तर आपण पाहू शकता टीम. तर चला मित्रांनो, आपण पुढे. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे चाललो आहोत फुटपाथवरून आणि आपण पाहू शकता खूप सुंदर दृश्य आणि आदमापुरातील दृश्य खूप सुंदर. आणि मित्रांनो, आपण पाहू शकतात एक ट्रक. तर मित्रांनो, ही ट्रकची बॉडी आपण फक्त कोल्हापूर साईडलाच पाहू शकतो, कोल्हापूर साईडची बॉडी. मित्रांनो, आपण आदमापूरमधून चाललो आहोत आणि आपण पाहू शकतात की उड्डाण पुलाच्या खालून आपण चाललो आहोत. आणि मित्रांनो, उड्डाण पूल वरून आपल्याला पुढे राधानगरी व फोंडा घाट मार्गे आपल्याला कोकणात जातो व आपण उड्डाण पुलाच्या खालून जाऊन आपण श्री संत बाळूमामा मंदिराकडे जाऊ. तर चला मित्रांनो, आपण चाललो आहोत आणि आपण पाहू शकतात आदमापूरातील मार्केट. आम्ही दोघं खूप माग आहोत आणि आता आपण जाऊ पटापट पटापट आणि बाळूमामाचे दर्शन. चल. हा, तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या श्री संत बाळूमामा मंदिरात येथील दर्शन झाले आहेत आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. तर चला मित्रांनो, आता आपण पुढे जाऊ आणि मंदिर परिसर पाहू आणि मार्केट पाहू. तर मित्रांनो, मार्केटमध्ये काय काय आहे हे सर्व पाहण्याचा आपण प्रयत्न करू. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपले दर्शन झाले आहे श्री बाळूमामा मंदिर. तर मित्रांनो, आपण पाहू शकता मंदिर परिसर. मित्रांनो, आपण पाहू शकता श्री बाळूमामा मंदिर येथील दुकाने व प्रसादाचे व इतर सर्व दुकाने आपण पाहू शकतात. खूप सुंदर असे दुकाने आपण पाहू शकतात आणि आपण आहोत आदमापूर येथे. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच नवनवीन व्हिडिओ येतील. तर मित्रांनो, आपण पाहू शकता अशा प्रकारे स्टॉल आहे श्री बाळूमामा मंदिराच्या शेजारील असलेले स्टॉल. तर आपण पाहू शकतात प्रसाद व इतर वस्तू व सर्व काही आपण पाहू शकतात. आणि आपण समोर पाहू शकतात गेट आणि पुढे एक मंदिर आहे आणि आपण पाहू शकता मेन गल्ली. मित्रांनो, आपण पाहू शकता खूप सुंदर अशी बिल्डिंग, फक्त निवास व पाहू शकता आपण खूप सुंदर अशी बिल्डिंग आणि श्री बाळूमामा मंदिर परिसरातील दृश्य.
तर मित्रांनो आपण इकडे सुद्धा पाहू शकतात की खूप प्रसादाचे व नारळाचे दुकाने आहेत आणि आपण या ठिकाणी नारळ फोडू शकता आणि आपण पाहू शकतात इकडे सुद्धा खूप असे स्टॉल आहेत मंदिराच्याकडे जाण्याचे आणि आपण पाहू शकता नारळ ते
ते पण नाही, मशीन सारखं चालू असते.
नारळ कितीला आहे हो? हे नारळ 40 रुपये.
नारळ हे किती?
कितीला आहे?
40 रुपये सगळं मिळेल. साखर, कापूर, भंडारा, उदबत्ती.
40 रुपये. हा ना. आणि हे इकडचे प्रसाद कितीला आहे?
हा?
हे इकडचे लाडू.
लाडू तो आहे का नाही दुकानावर?
हा
लाडू चिरमुऱ्याचा ते आहे ते 20 रुपये, 40 रुपये असं आहे ते.
लाडू पाकिट. हा हा ना.
पेढे आहेत 20 रुपये.
लाडू 20 रुपयाचे द्या बरं एक पाकिट.
कोणतं? हे 20 रुपये.
20 वाले इकडचे इकडे राजगिरीचे.
राजगिऱ्याचं बी 20 रुपये.
हा दे. आणि हे दे आपलं पेढे, पेढ्यांचं.
पेढे.
हा हा हा. आणि एक नारळ किती झाले?
40 झाले.
40 झाले का? नाही नाही, हे नारळाचे 40 आणि याची 80 ना?
हां, ते 80 झालं आहे.
हा हा. तर मित्रांनो आपण अशा प्रकारे प्रसाद घेतला आहे आणि आता आपण नारळ फोडणार आहोत. तर चला मित्रांनो नारळ फोडण्यासाठी आपण जाऊ. तर मित्रांनो अशा प्रकारे आपले दर्शन झाले आहे श्री बाळूमामा मंदिर आदमापूर येथील. तर मित्रांनो बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. तर चला मित्रांनो आता आपण पुढे जाऊ. तर मित्रांनो आपण पाहू शकतात की खूप स्टॉल आहे आणि आता आपण परत आपण मंदिराच्या पुढे जाऊ. तर चला मित्रांनो आपण आता पुढे जाऊ. तर मित्रांनो आपण अशा प्रकारे दर्शन केले आहे आणि आपण आता पाहू श्री बाबू मामाचे समोर असे मंदिर आणि आपण आता इकडे या गल्लीने वर जाऊ. हा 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 इकडे पाय बरं. तर चला मित्रांनो आपण आता ह्या गल्लीने जाऊ आणि मार्केटमध्ये काय काय आहे खरेदी करण्यासाठी ते आपण पाहू. तर चला मित्रांनो आपण पाहू शकतात पूर्ण अशी गल्ली आणि ह्या गल्लीत आपण वेगवेगळे गिफ्ट, मुलांसाठी खेळणे व इतर सर्व काही वस्तू आहे. तर आपण पाहू शकतात खूप सुंदर असे स्टॉल आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर अशी आकर्षक वस्तू. तर मित्रांनो आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य.
तर मित्रांनो आपण ह्या ठिकाणी सुद्धा पाहू शकतात की ह्या ठिकाणी सुद्धा भरपूर असे दुकानं आहे. खूप प्रकारचे असे वस्तू व इतर व खेळणी, लहान मुलांसाठी खेळणी आहे. आणि आमच्या बाळाने घेतला आहे ट्रॅक्टर. तर आपण पाहू शकतात खूप खूप असे सुंदर असे दुकानं. तर चला मित्रांनो आपण आता पुढे जाऊ आणि इकडे सुद्धा आपण पाहू मार्केटमध्ये काय काय वस्तू आहे.
किती आहे मागचं पोराला?
मित्रांनो आपण पाहू शकतात मार्केटमधील काही दुकानं आणि वस्तू. तर मित्रांनो आपण आहोत श्री संत बाळूमामा मंदिर येथील आदमापूर येथील मंदिराच्या परिसरात आणि आपण पाहू शकतात खूप सुंदर अशी दुकाने आणि स्टॉल. तर मित्रांनो आपण अशा प्रकारे आपण फॅमिली संघ आपण श्री बाळूमामा मंदिर आदमापूर येथे आलो होतो आणि आपण पाहू शकता आपण फॅमिली संघ आलो होतो. तर चला मित्रांनो आपण आता पुढे जाऊ आणि भेटू. तर आपण आज मार्केटमध्ये फिरत आहोत आणि आपण पाहू शकता खूप सुंदर मार्केटचे दृश्य. मित्रांनो अशा प्रकारे आपली शॉपिंग झाली आहेत आणि आपण आता चाललो आहोत. आता आपण चाललो आहोत पुढे. तर चला आपण आता गाडीकडे जाऊ आणि येथून आपण निरोप घेऊ. कोल्हापूर जिल्ह्यातील आदमापूरमध्ये आणि कोल्हापूर म्हणलं तर फेमस आहे चपला. तर कोल्हापुरी चपला आपण पाहू शकतात. तर चला मित्रांनो अशा प्रकारे आपलं आदमापूर दर्शन झाले आहे आणि आता आपण पुढे जाऊ.
त्या भरत पण थोडा नेला नाही तर घेऊन उपयोग. हो, हे गल्ला घर कितीला आहे मावशी? 100 रुपयाला आहे.
ते बैला पाणी किती वार आहे?
कोणचं? यांचाच वया. कोण उचललं उचल नाही व्हायला गेलं नाही लगेच करा तुमच्या याच्यावर.
आई या किती भारी दिसायचं का नाही?
त्या मागे काढा का फुलदाणी? मावशी, कितीला आहे ती फुलदाणी?
150.
आणि हत्ती कितीला आहे? हा, आलो आलो. तर मित्रांनो आपण पाहू शकता खूप सुंदर, खूप सुंदर, खूप ट्रॅफिक लागली आहे. चल आता आपण ही शहरात गेलो होतो, आदमापूर या गावामधील शहराचे दृश्य दाखवण्यात. तर आपण आता आदमापुराच्या ग्रामीण भागात जाऊ आणि आपण पाहू खूप सुंदर शेती. आणि आपण पाहू शकतात इकडे निपाणीकडे रोड जातो. तर चला मित्रांनो आपण पाहू शकता एकदम कोल्हापुरी टाईप ग्रामीण भागातील घर आणि आपण पाहू शकता खूप सुंदर अशी शेती. तर चला मित्रांनो पुढे जाऊ आणि इकडे पाहू शकतात खूप सुंदर अशा नारळाच्या झाडा, जसे आपल्याला अनुभव कोकणातील अनुभव, कोकणात आल्यासारखा अनुभव वाटत आहे. आणि पाहू शकता खूप सुंदर अशी झाडी आणि पाहू शकता खूप सुंदर अशी नारळाचे झाडे. तर चला मित्रांनो आपण आता गाडीकडे जाऊ. तर चला मित्रांनो आपण आता मेटके येथील बाळूमामा मंदिर आणि त्यांच्या आई सत्यवादेवी माता मंदिर या ठिकाणी आपण चाललो आहोत. थांब ना, आपण बादका काढू.
सफर करू पाणी माझा आवडा काळा काळा.
जर बाळा पिऊन दे. अहो तर कुठं झाला
प्रदूषण मुक्त गाव आहे त्या.
नंतर देऊ का? एर घाला सर. मग आता त्याचं नका देऊ, त्यांना तोंड लावून प्यायला. ते नाही ना घेऊन जाऊ घे पिऊन आवर.
दर्द भरा है, आंखें भी नम है, दिल ठहरा है। ख्वाबों में जो था वो टूटा है,
माराय सांगा भाऊ.
तुम्ही सांगा आनंद शिंदे म्हणून, आनंद शिंदे नाही आदर्श शिंदेचे लोक.
यहाँ मेरे साथ है, आसमां में काली घटा भी सही है, तेरी यादें दिल से लिपटी है, पलकों पे नींद भी अटकी है।
रुक्मिंदर सिंग.
तू था सितारा अब तू कहाँ है, सब खो गया है ये क्या जहां है, धड़कने मेरी तुझसे कहाँ है, तू था सितारा अब तू कहाँ है। किस्मत की रेखाएं है फीकी, तेरी यादें भी है भीगी तस्वीरें तेरी धुंधली नजरें झुकी, तेरी हंसी अब बस हवा सी। जो भी था अब वो बस धुआं है, हर तरफ फैला एक सन।
तर आपण आलो आहोत मेटके गावामध्ये श्री बाळूमामा यांचे दर्शनासाठी व सत्यवा देवी यांच्या दर्शनासाठी, जी आहे बाळूमामांची आई. तर चला मित्रांनो, आपण आता त्यांच्या ठिकाणी जाऊन दर्शन घेऊ. तर मित्रांनो, kolhapur साईडला ह्या साईडला अशा गौऱ्या गौऱ्या करून ठेवतात. तर मित्रांनो, ह्या गौऱ्या थंडीच्या दिवसात व इतरच्या वेळेस इंधन म्हणून वापर केला जातो व इतरही उपयोगासाठी वापरल्या जातात. तर चला मित्रांनो, आपण आता दर्शनासाठी जाऊ आणि आपण पाहू शकता पाण्याची टाकी आणि शाळा. तर मित्रांनो, आता आपण समोर चाललो आहोत आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे दृश्य. तर मित्रांनो, आपण पुढे आलो आहोत आणि आपल्याला एक एक स्टॉल दिसत आहेत. तर चला मित्रांनो, आपण आता मंदिराच्या जवळ आलो आहोत आणि आपण पाहू शकता भक्त अन्नछत्र भक्त निवास. तर चला मित्रांनो, आता आपण पुढे मंदिराकडे जाऊ आणि आपण पाहू शकतात मंदिराचे दृश्य आणि या ठिकाणाहून आपल्याला दिसत आहे मंदिराचा कळस. आणि आता आपण इथून मंदिरात प्रवेश करत आहोत. तर मित्रांनो, आपण पाहू शकतात मातीची भांडी. तर खूप सुंदर अशी नक्षीकाम आणि दिवे शोचे आणि आपण पाहू शकता खूप सुंदर असे भांडे. सगळे काही मातीची बनवेल भांडे आपण पाहू शकता, खूप सुंदर असे भांडे. बाळूमामाच्या दर्शन मंदिरापाशी कॅमेरा अलाउड नव्हता, त्याच्यामुळं आपण तेथे व्हिडिओ काढला नाही. आणि आपण पाहू शकतात समोर एक मंदिर आणि आपण त्या ठिकाणी चाललो आहोत दर्शनासाठी. मित्रांनो, आपण भेटू पुढे आणि आपण पाहू शकता खूप सुंदर अशी शेती. आपण पाहू शकता श्री संत गुरु बाळूमामा माता यांची माता सत्यवा देवी यांचा वाडा आपण पाहत आहोत आणि आता आपण त्या ठिकाणी दर्शनासाठी जाऊ. तर चला मित्रांनो, आपण दर्शनासाठी जाऊ आणि आपण जाता जाताच आपल्याला.
खूप सुंदर असे मंदिर. तर चला मित्रांनो, आपण जाऊन दर्शन घेऊ. गेटवर दोन मेंढ्या आहे. तर मित्रांनो, मेंढ्यांचे खूप सुंदर असे दृश्य आपण पाहू शकतात. तर चला मित्रांनो, आपण दर्शन करू. मित्रांनो, अशा प्रकारे दर्शन झाले आहे आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील श्री क्षेत्र बाळूमामा मंदिर आदमापूर आणि येथील व दुसरे स्थान येथील. तर चला मित्रांनो, आपण ह्या व्हिडिओचा शेवट येथेच करू आणि पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.